केली झाली. मित्रांनो, मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना सोलार वाटपसुद्धा झालेले आहेत. आता काही शेतकरी याच चिंतेत आहेत की या पेमेंट करावी की नाही. आता काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला आहे की पेमेंट केली तर फेक वगैरे होईल का, काही फ्रॉड वगैरे होईल का? परंतु असं काही नाही मित्रांनो, तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन आलेला असेल तर पेमेंट करायची आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांनी असा पेमेंटचा विचार नाही केला त्या शेतकऱ्यांना सु व्हेंडर सिलेक्शन होऊन त्यानंतर त्यांचं सोलारसुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. अशातच आपण अजून एक ट्रिक सांगणार आहे जे तुम्हाला लवकरात लवकर सोलार कोणत्या प्रकारे काय केल्यावर लवकरात लवकर सोलार मिळू शकतं त्याची एक ट्रिक सांगणार सांगणार आहे मी, ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, तोपर्यंत व्हिडिओवर कंटिन्यू राहा. तर अशातच मित्रांनो, आता एक नवीन मागेल त्याला सोलार योजनेअंतर्गत सोलारचं Installation झालेलं आहे, त्यासाठी आपण या शेतामध्ये आलेलो आहोत. तर रमेश ढेंबरे यांच्या शेतामध्ये आपण एक त्यांची छोटीशी मुलाखत घेणार आहोत. त्यांना कधी सोलार भेटलं, त्यांनी फॉर्म कधी भरलेला होता, म्हणजे जवळपास त्यांनी दोन महिन्या म्हणजे मागेल त्याला सोलार योजना जेव्हा चालू झाली होती दोन तीन महिन्यापूर्वी तेव्हा त्यांनी फॉर्म भरलेला होता आणि स्टार्टिंगला दोन महिन्यातच त्यांचं पेमेंट ऑप्शन येऊन त्यांचं Installation पूर्ण झालेलं आहे. तर त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया मित्रांनो, भेटूया रमेश ढेंबरे यांना. नाव सांगा.
हां, मी रमेश किशन ढेंबरे, राहणार शिरड शहापूर.
तर तर तुम्हाला सोलार कधी भेटलं नाही?
सोलार मला एक महिन्यापूर्वी भेटलं होतं, दोन महिन्यापूर्वी मी अर्ज केला होता, एका महिन्यानंतर मला सोलार भेटलं बघा.
हां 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 हां
आता एक महिना झाला कमी जास्त, त्याच्यामुळे माझं बघा सर्व चांगल्या प्रकारे माझं रान भिजते बघा.
हां हां
आणि माझ्या तमाम एस सी एस टीच्या बांधवांना माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे माझ्या एस सी एस टी बांधवांना, दलित आदिवासी बांधवांना, अकरा हजार पाचशे रुपये कापल्यासाठी नॉर्मल आहे, तर तितके पैसे आपण खर्च करून सोलर ऊर्जेमध्ये पैसे भराव आणि अर्ज टाकावा बघा. ही माझी सर्वच माझ्या बांधवांना विनंती आहे.
तर म्हणजे त्यांना जवळपास एस सी कॅटेगरीमधून तीन तीन एच पीची मोटर भेटलेली आहे, त्याच्यामध्ये अकरा हजार पाचशेचं काहीतरी भरणा करायचा होता.
भरणा केलेला आहे.
तर याच्यामध्ये आभाळ असल्यावर कसा प्रेशर मिळतो मोटरचा?
आभाळ असल्यामुळे प्रेशर कमी मिळतो, ऊन असल्यानं भरपूर प्रेशर मिळते.
हम्म,
माझे बारा नोझल फिरतात बघा.
हम्म,
आणि ही पहा हळद कशी आहे माझ्या समोरची, हळद सर्व चांगल्या प्रकारे पीक येते बघा.
हम्म,
सर्व सोलर ऊर्जेच आहे, लाईटचा काही संबंधच राहिला नाही बघा.
हम्म,
जे काही आहे ते सोलर ऊर्जेवर आहे. लाईटचा आम्हाला आली काय आणि गेली काय, लाईटचा प्रश्न राहिला आहे.
हम्म,
माझ्या सर्व सर्व माझ्या आदिवासी बांधवांना, दलित बांधवांना विनंती आहे की त्यांनी या सौर ऊर्जेचा फायदा करून रात्री बेरात्री मोटर न लावता दिवसाच आपलं काम करून घ्यावं.
हम्म,
सूर्यप्रकाशावर भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारे तुमचं दोन चार एकर रान भिजते बघा तीन चार मोटरवर. तरी आपला एक मोबाईल जर घेतला तर मोबाईलची वीस पंचवीस हजार रुपये खर्च भेटते, आज किंमत आहे. तर सोलर ऊर्जेची आपल्यासाठी शासनानं साडे अकरा हजारामध्ये दिलेली आहे, नॉर्मल किंमत आहे. तितकी माझी प्रत्येकाला विनंती आहे की आपल्या मन मोकळेप्रमाणे थोडा खर्च थोडं खर्च कमी करा आणि सोलर ऊर्जा घ्या आणि रात्री बेरात्री शेतात जाण्याचं काम पडणार नाही. दिवसात तुम्ही तुमचं रान भिजवा.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा एस सी कॅटेगरीसाठी अकरा हजार रुपयाचा भरणा आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी तीन एच पीची जर मोटर घ्यायला गेलं तर सोळा हजार नऊशे एकाहत्तर रुपयाचा काहीतरी भरणा आहे. तर मित्रांनो, त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही विचार करू नका, तुम्हाला जर पेमेंटचा ऑप्शन आलेला असेल तर तुम्ही विचार नाही करायचा, पेमेंट करायची आहे आणि जेणेकरून लवकरात लवकर तुमचं Installation वगैरे पूर्ण होणार आहे. तर ही कंपनी कोणती आहे तुमची सोलारची?
माझी कंपनी विकोजा कंपनी आहे, चांगल्या प्रकारची नंबर एक कंपनी आहे बघा. भरपूर पाणी मारते, बारा नोझलवर पाणी मारते बघा.
पाणी भरपूर मारते, त्याचं काही टेन्शन नाही बघा.
हम्म.
आणि ऊन पडलं की संध्याकाळच्या टायमाला चार वाजता ते थोडे पाणी कमी होतं आहे, आठला सुरू होतं आहे बघा, आता चार वाजेपर्यंत चांगल्या प्रकारे चालतं आहे बघा.
हम्म. हम्म. तर याच्यामध्ये वीज वगैरे पडण्याची काही भीती वगैरे?
नाही, वीज होण्याची पडण्याची भीती म्हणजे इथं ते वीज रोधक आणलेले त्यांनी मशीन आणलेली आहे.
हम्म.
ते मशीन ते आजूबाजूच्या परिसरामध्ये वीज असेल तर वीज कॅप्चर करण्याची त्या याच्यामध्ये त्या त्यांनी तसं यंत्र लावलेलं आहे.
हम्म. हम्म.
वीज आली वीज पडण्याची शक्यता नाही आहे.
म्हणजे यांची कंपनी जी आहे त्यामार्फत सुद्धा वीज पडण्याचे काही चान्सेस नाहीत. ती जे अँटेना वगैरे लावलेला आहे ते डायरेक्टली जमिनीमध्ये वीज सोडून टाकेल.
हां हां
त्याचबरोबर मित्रांनो आता बघूया त्यांच्याबद्दल दुसरी माहिती म्हणजे त्यांचा विहिरीचं जे म्हणजे मोबाईलवरून वगैरे ते सोलार लावायची सिस्टीम आलेली आहे, तर तुमच्या सोलारला तसं काही सांगितलेलं आहे का?
हां माझ्या सोलरला स्ट मोबाईलवरून मोबाईलवर सिस्टम सर्व काही आहे.
हम्म.
पण कसं आहे बघा, आपलं दोघं तिघं असल्यामुळं, एकाच मोबाईलवर असल्यामुळं मी दोघं तिघं मुलं काय करतात हं, ते लावतात कोणा कोणाच्या एका मोबाईल सिस्टम असल्यामुळं आपण करू शकत नाही.
हम्म.
आपण हँड टू हँड सगळं आपण मोबाईल लावणं बंद करणं आपण व्यक्तिशःच करतो बघा.
हम्म. हां, हे पण बरोबर आहे की घरामध्ये दोघं तिघं एकच जण काही शेतामध्ये राहत नाही, बरेच जण राहू शकतात घरातले फॅमिली मेंबर, तर एकाच मोबाईलवर डिपेंड राहायला जमत नाही, स्वतःचं स्वतः लावायचं बंद करायचं हे पण बरोबर आहे. तर तुमच्या मोटरचा प्रेशर म्हणजे जवळपास चांगल्या प्रकारचा मिळतो की कमी अधिक प्रमाणात ठिबक वगैरे सिंचनवर कशा प्रकारे चालते?
म्हणजे ठिबक बी चांगले चालते आणि तुषारचे बारा नोझल उन्हामध्ये चालतात बघा चांगल्या प्रकारे.
हम्म.
आणि ठिबक ही ह हळद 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 पाहते माझी, ती तेवढी हळद चांगली आहे बघा सगळे.
हम्म. यांची हळदसुद्धा चांगल्या प्रकारची आहे, यांना सप्लाय वगैरे मिळत नव्हता असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे तुम्हाला लाईटचा वगैरे खूप त्रास होता का?
हां, अहो रात्री बेरात्री लाईटला उठावं, रात्री फ्यूज जायचं, तीनदा लाईट जायची तीनदा यायची. तर आमचं या सोलर ऊर्जेमुळं लाईटचा संबंधच राहिला नाही. आम्ही त्या लाईटकडे पाहिना सुद्धा आम्हाला इलेक्ट्रिक जी शासनाची इलेक्ट्रिक तिथं ते फ्यूज टाकणं, देऊ जाणं, वायर जाणं, तीनदा तीनदा सप्लाय बंद होणं, हे आमचा संबंधच राहिला नाही साहेब.
हम्म. हम्म. हम्म.
मोकळ्या मनानं आपलं दिवसा लाईट भिजून गेलो आमचं, रात्री बेरात्री यायचं काम नाही.
कं कंपनीचं Installation करते वेळेस काही फॉल्ट वगैरे काही त्या
मस्त. त्यांनी कंपनीवाल्यांनी सांगितलं पाच वर्ष आम्ही कोणती जर वस्तू तुमची खराब झाली तर नीट करून देऊ असं पाच वर्ष त्यांनी आम्हाला गॅरंटी दिलेली आहे, वॉरंटी गॅरंटी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि ते स्वतः आले, त्यांनी स्वतः बसून दिलं बघा.
हां, तुम्ही जे भरणा केला पे पेमेंटचा, त्या व्यतिरिक्त तुम्हाला बाकी काय खर्च आला?
एक रुपयाचाही कोणीही रुपया मागितला नाही, एक रुपया घेतला नाही, त्यांनी दिला नाही बिचाऱ्याला, उगाच कोणाला दोष द्यायचा नाही.
हम्म.
त्यांनी कोणी मला एक रुपया मागितला नाही, एम एस सी वाल्याने मागितला ना तुमच्या त्या सोलरवाल्याने मागितला, मला सो टोटल फ्री काम करून दिलं त्यांनी.
हां हां. सोलरचा वगैरे ते कामगार वगैरे आले होते, त्यांनी काही तुम्हाला?
नाही नाही एक रुपया मग त्यांना मी फक्त चहा प्या म्हणलं, त्यांना मला का म्हणले चहा चहा पिऊन जा, फक्त त्यांनी माझा चहा पिला, याच्यावर काहीच केलं नाही बिचाऱ्यांनी.
हम्म. हम्म. तर याच्यामध्ये प्लेट्स किती आलेले आहेत सोलरचे?
सोलरच्या प्लेट बघा, सहा प्लेट आहेत, मोठ्या साईजच्या प्लेट आहेत.
हम्म. तीनच्या मोटरला जवळपास तुम्हाला सहा प्लेट भेटू शकतात आणि पाचची जर मोटर घेतली तर नऊ प्लेट भेटू शकतात त्यामध्ये.
हां,
तर जवळपास तुम्हाला सिमेंटचा वगैरे किती खर्च लागला, म्हणजे खड्डा वगैरे करण्या?
सिमेंट खड्डा पाच फूट खड्डा केला बघा मी, आणि त्यामध्ये सिमेंटचं दीड पोतं टाकलं बघा, दीड पोतं सिमेंट आणि रेती गिट्टी आणून ते हे करून असं ते खड्डा मारला बघा.
हम्म. हम्म. हम्म.
हे हे खड्डा आहे ना, हा खड्डा त्याचा आहे बघा,
हम्म. हम्म. त्या व्यतिरिक्त समजा तुम्हाला दुसरा काही खर्च आलेला नाही.
दुसरा काहीच खर्च नाही बघा.
हम्म.
खड्डा आम्ही स्वतः केला बघा.
तर काही शेतकरी बांधव आता पेमेंट करायला घाबरत आहेत, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की फ्रॉड वगैरे होईल, पेमेंट करावं की नाही असा प्रश्न पडलेला आहे. त्यांच्यासाठी तुम्हाला काही ॲडवाईज वगैरे?
माझ्या तमाम आदिवासी आणि दलित बांधवांना विनंती आहे की अकरा हजार पाचशे रुपये तुमच्यासाठी काहीच नाही, तर मन मोकळे प्रमाणात अकरा हजार पाचशे रुपये तुम्ही भरणा करा आणि सोलर दीड दोन लाखाचं सोलर प्लॅन आहे ते करा आणि रात्री बेरात्री शेतात यायचं बंद करून टाका.
आणि शेतामध्ये तुमचं जवळपास शेत बऱ्याच प्रमाणात लांब आहे रस्त्यापासून, हायवेपासून, तर त्या लोकांनी काही एजंटमार्फत किंवा त्या जे बसवायला आले होते, Installation करायला आले होते, त्यांच्यामार्फत काही तुम्हाला परेशानी वगैरे?
हां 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 काही नाही, त्यांनी आम्हाला घरपोच आणून दिलं सामान बघा.
हम्म.
त्यांचं ते आलं, त्यांनी बैलगाडीमध्ये नंतर आम्ही आमच्या रोड हायवे रोड आणलं. रस्ता आमचा बरोबर नव्हता त्या टायमाला, पाणी रस्त्यानं होतं म्हणून आम्ही बैलगाडीमध्ये आणलं बघा सगळं सामान.
हां. हम्म, हम्म. म्हणजे जवळपास आता तुमचं सो सोलारमुळे चांगलेच कामं पार पडत आहेत.
आम्हाला म्हणजे रात्री यायचं कामच नाही साहेब, घरी रात्री बिंदास झोपायचं काम आहे आम्हाला, रात्री शेतात यायचं कामच नाही.
हम्म, हम्म,
माझ्या तमाम आदिवासी बांधवांना, दलित बांधवांना विनंती आहे, त्यांनी अकरा हजार पाचशे रुपये हे हे करून सोलार घ्यावं आणि रात्री बेरात्री आपल्या शेतात लेकरा बाळाला जाऊ नये शेतामध्ये इचू पिढ्याचं.
हम्म, हम्म. हां हां. तर मित्रांनो, असं होतं त्यांची एक छोटीशी मुलाखत. त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्हाला जर सोलार आले असेल तर तुम्ही लवकरात लवकर Installation करा, जास्त वगैरे विचार करत बसू नका, जेणेकरून तुम्हाला व्हेंडर सिलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही एजंटशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला लवकरात लवकर सोलार मिळू शकतं. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगणार होतो, ती म्हणजे तुमचं जर आहे ना चालू, तुम्हाला जर लवकरात लवकर सोलार पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंटची भरणा केल्याच्या नंतर तुम्हाला जवळपासच्या एका एजंटशी कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्याच्या क- संपर्कात राहायचं आहे, अशा एजंटसोबत संपर्कात राहायचं आहे जे तुम्हाला लवकरात लवकर Installation करून देईल. आता बाकी लोकं काय म्हणतात, ही कंपनी चांगली आहे, ती कंपनी चांगली आहे, ती कंपनी वगैरेचा विचार जास्त करायचा नाही मित्रांनो. तुम्हाला जी सोलार Installation लवकरात लवकर कंपनी देऊन टाकेल, जे एजंट म्हणेल की आम्ही तुम्हाला पंधरा दिवसात महिन्यात Installation पूर्ण करून देतो, तीच कंपनी निवडायची आहे. सोलारचं काही नसतं मित्रांनो, चांगलं वाईट काहीही नसतं, सगळे सोलार सारखेच असतात, प्रेशर वगैरे सर्व चांगलेच देतात आणि तुमचं जे रिपेअरिंग वगैरे सर्व सोलार देत असतात, त्यामुळे जास्त विचार करायचा नाही. आणि जे एजंट भेटेल त्याला जे त्याला बोलायचं आहे की लवकरात लवकर Installation करून देत असेल तर आम्हाला आम्ही तुमची कंपनी घेऊ. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.